नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे काही आपण घेत असतो तर ते आपल्याला टेलिग्रामवर देखील पाहायला मिळतात, तर त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक माहिती मिळून जाईल. प्रश्न पहिला आहे, मानवी विकास निर्देशांक HDI 2025 नुसार भारताची रँक ही कितवी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. जवळपास 100% प्रश्न हा बघा परीक्षेमध्ये विचारला जातो, त्यासाठी हा प्रश्न पहिला महत्त्वाचा आहे. प्रश्न काय तर मानवी विकास निर्देशांक 2025 नुसार भारताची रँक कितवी आहे? भारताची रँक विचारले. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क 130वा. तर यामध्ये भारताचा जो काही क्रमांक आहे तो 130वा आहे मानवी विकास निर्देशांक 2025मध्ये. हे जाहीर कोण करत असते तर UNDP. UNDP म्हणजेच युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम हे जाहीर करत असते आणि या युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामने जाहीर केलेल्या मानवी विकास निर्देशांक 2025 नुसार भारताची रँक आहे 130वी. लक्षात ठेवायचं आहे. या रँकमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे तर आईसलँड हा पहिल्या क्रमांकावर असून नॉर्वे दुसऱ्या आणि स्वित्झर्लंड तिसऱ्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे पहिला. दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर कोणते ठरलेले आहे? तर भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर, तर भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर ठरलेले आहे पर्याय अ इंदोर. मध्य प्रदेशमधील इंदोर हे भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर ठरलेले आहे. मागच्या काही महिन्यांपूर्वी बघा केंद्रीय मंत्रालयाने भीक मागण्यापासून मुक्त होण्यासाठी पायलट प्रोजेक्ट अंतर्गत सुरू केलेल्या जे काही महत्त्वाची 10 शहरे होते बघा, तर त्या 10 शहरांपैकी एक हे इंदोर आहे, जे भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर ठरलेले आहे. देशात बघा 7 जानेवारी 2025 ते सॉरी दुसऱ्या प्रश्नाचं विश्लेषण आहे ते, तर पहिले ठरलेले आहे इंदोर, लक्षात ठेवायचं आहे. ही जी काही मोहीम होती तर ती 2024 फेब्रुवारी 2024 मध्ये सुरू करण्यात आली होती किंवा फेब्रुवारी 2024 त्यानंतर भीक मागण्यांसाठी माहिती देणाऱ्यास, भीक मागणाऱ्यांची माहिती देणाऱ्यास किती बक्षीस जाहीर करण्यात आले होते? तर 1000 रुपये बक्षीस जाहीर करण्यात आले होते. आता हे इंदोर शहर हे मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन यादव हे मुख्यमंत्री आहेत. भोपाळ ही राजधानी आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन हे सुरू करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, ऑपरेशन शिवा. ऑपरेशन शिवा हे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी नुकतंच सुरू करण्यात आलेले ऑपरेशन आहे. ऑपरेशन सिंदूर कोणत्या देशासाठी बघा भारत हे राबवत आहे? तर पाकिस्तान. पाकिस्तान देशाविरुद्ध भारताने बघा ऑपरेशन सिंदूर हे राबवलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस आयुक्त म्हणून कोणाचा गौरव हा करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार पर्याय क, मधुकर पांडे. मधुकर पांडे यांचा गौरव करण्यात आलेला आहे राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस आयुक्त म्हणून, लक्षात ठेवायचं आहे. यांना राष्ट्रपती पदक देखील जाहीर झालेले बघा, सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल राष्ट्रपती पदक देखील यांना जाहीर झालेलं आहे. आता राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस आयुक्त हे मधुकर पांडे ठरले आहेत. आता ते कोणत्या पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त आहेत? तर मीरा भाईंदर वसई विरार, मीरा भाईंदर वसई विरार या पोलीस आयुक्तालयाचे ते पोलीस आयुक्त आहेत, ज्यांना नुकतंच गौरवण्यात आलेले आहे. आता कशासाठी गौरव करण्यात आलेला आहे? तर जो काही मुख्यमंत्री यांचा 100 दिवसाचा कार्यालयीन सुधारणांतर्गत या आयुक्तालयाने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर मागच्या काही महिन्यात 7 जानेवारी 2025 ते 16 एप्रिल 2025 या काळामध्ये 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणा जो काही कार्यालयीन सुधारणा जी काही मोहीम राबवण्यात आली होती, तर या कार्यालयीन सुधारणांतर्गत या आयुक्तालयाने प्रथम क्रमांक मिळवला होता आणि त्यासाठीच या पोलीस आयुक्तालयाचा देखील गौरव करण्यात आला होता. त्या पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त आहेत मधुकर पांडे, आता त्यांचा देखील गौरव करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. पाचवा प्रश्न आहे, बॅडमिंटन सुदीरमन कप 2025चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय ड, चीन. चीन या देशाने पटकावलेले आहे बॅडमिंटन सुदीरमन कप 2025चे विजेतेपद. इथे प्रश्न का विचारला जाऊ शकतो? तर सुदीरमन कप हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन, बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे सुदीरमन कप, जे 2025मध्ये चीन याच देशामध्ये आयोजित करण्यात आले होते. लक्षात ठेवायचं आहे, आयोजन देखील चीन या देशाचं करण्यात आलेले आहे आणि त्याचे विजेतेपद देखील चीननेच पटकावलेले आहे. उपविजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या देशाने उपविजेतेपद पटकावलेले आहे. चीनचे कितवे विजेतेपद असणार आहे? तर 14वे. लक्षात ठेवायचं आहे, 14वे विजेतेपद असणार आहे सुदीरमन कपचे.
प्रथम आवृत्ती केव्हा आयोजित करण्यात आली होती? तर 1989 साली. 1989 साली प्रथम आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. इंडोनेशिया याचे विजेतेपद पटकावले होते, इंडोनेशियाने पटकावले होते. तेव्हा देखील दक्षिण कोरिया हा देश उपविजेता ठरलेला होता. जर 2023ची आपण माहिती पाहिली तर 2023मध्ये देखील आयोजन चीन याच देशात करण्यात आले होते आणि विजेतेपद देखील चीननेच पटकावले होते आणि उपविजेतेपद हे दक्षिण कोरियानेच पटकावलेले होते. लक्षात ठेवायचं आहे. पहिले आवृत्तीचे विजेतेपद इंडोनेशिया, उपविजेतेपद दक्षिण कोरिया. त्यानंतर 2023 आणि 2025 दोन्ही वर्षी चीनने विजेतेपद आणि उपविजेतेपद दक्षिण कोरियाने पटकावलेल्या. दर 2 वर्षांनी ही स्पर्धा आयोजित केली जाते. यावर्षीचे आयोजन चीनमध्येच करण्यात आले होते आणि 2023चे आयोजन देखील चीनमध्येच करण्यात आले होते. लक्षात ठेवायचं आहे. भारताचा पहिला, पुढचा प्रश्न आहे सहावा, भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क हा कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर पर्याय ब रायपूर. आता रायपूर ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? कमेंट करून सांगायचं आहे. तर रायपूर या ठिकाणी भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क हा स्थापन करण्यात येत आहे. लक्षात ठेवायचा आहे. सातवा प्रश्न आहे, इथे एक प्रश्न जो महत्त्वाचा विचारला जाऊ शकतो. देशातील पहिले AI जिल्हा कोणता ठरलेला आहे? देशातील पहिला AI जिल्हा, तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील पहिला AI प्रणाली वापरणारा पहिला जिल्हा ठरलेला आहे. सातवा प्रश्न आहे, केंद्राने CBI संचालक प्रवीण सूद यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवलेला आहे? तर पर्याय अ 1 वर्षांसाठी केंद्राने CBI संचालक प्रवीण सूद यांचा कार्यकाळ हा वाढवलेला आहे. सध्याचे CBI संचालक कोण आहेत? तर प्रवीण सूद आहेत. त्यांचा कार्यकाळ 1 वर्षांसाठी वाढवण्यात आलेला आहे. CBIचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन असा फुल फॉर्म आहे त्याचा CBIचा. आठवा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे आयोजित global space exploration summit ग्लेक्स 2025चे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेले आहे? तर पर्याय ब डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते global space exploration summit ग्लेक्स 2025चे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. आता आयोजन आणि उद्घाटन असे दोन वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर उद्घाटन केले आहे डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी आणि आयोजित कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी.
नववा प्रश्न आहे, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, के.सी. वेणुगोपाल. के.सी. वेणुगोपाल यांची संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. इथे प्रश्न विचारला जातो, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्ष हे कोण निवड करत असतात किंवा कोणाद्वारे यांची नियुक्ती करण्यात येते? तर जे काही लोकसभा अध्यक्ष असतात बघा, तर या लोकसभा अध्यक्ष संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदाची नियुक्ती किंवा निवड करत असतात. आता ओम बिर्ला हे सध्या लोकसभा अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवायचं आहे. दहावा प्रश्न आहे, वर्ल्ड बँक लँड कॉन्फरन्स 2025चे आयोजन कोठे आयोजन करण्यात, sorry, World Bank Land Conference 2025चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब, वॉशिंग्टन DC या ठिकाणी वर्ल्ड बँक लँड कॉन्फरन्स 2025चे आयोजन हे करण्यात आलेले आहे. कशाचे? तर वर्ल्ड बँक लँड कॉन्फरन्स. तर वर्ल्ड बँकबद्दल आपण माहिती पाहिली तर म्हणजेच जागतिक बँक. तर जागतिक बँकेची स्थापना झाली होती 1944 साली. 1944 साली स्थापना झाली होती. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC या ठिकाणी. आणि अजय बंगा हे सध्याचे अध्यक्ष आहेत जागतिक बँकेचे. 11वा प्रश्न आहे, पाकिस्तानने भारतावर हल्ला केलेले सोनगर ड्रोन हे कोणत्या देशाच्या बनावटीचे आहे? तुर्की. लक्षात ठेवायचे तुर्की. तुर्की या देशाचे आहे बघा सोनगर ड्रोन, जे भारताने बघा वरच्यावरच उद्ध्वस्त केलेले आहे, हवेतच उद्ध्वस्त केलेलं आहे. आता इथे महत्त्वाचे सांगतो बघा, जे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आकाश हे क्षेपणास्त्र आपल्या भारतीय बनावटीचे आहे बघा, स्वदेशी बनावटीचे आहे आकाश, लक्षात ठेवायचं आहे आकाश. त्यानंतर बराक आणि S-400 हे रशियन बनावटीचे आहे. बराक भारत आणि इंडोनेशिया, S-400 Russian आणि आकाश हे स्वदेशी बनावटीचे आहेत. ज्या तीन महत्त्वाच्या प्रणालींमुळे बघा जो काही पाकिस्तानने भारतावर हल्ला केलेला बघा ड्रोन मार्फत, तर तो या तीन प्रणालींमुळे हवेतच उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही प्रणालीवर बघा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आकाश हे स्वदेशी बनावटीचे आहे, बराक भारत आणि इस्रायल या दोन देशांच्या बनावटीचे आहे आणि S-400 हे रशियन बनावटीचे आहे. आता पाकिस्तानने वेगवेगळ्या देशातून बघा हे शस्त्र आयात केलेले आहेत. आता ती लढाऊ विमान आयात केलेले आहेत. आता ते आपल्याला पाहायचे आहेत बघा. JF-17 कोणत्या देशाचे आहे? तर चीन या देशाचे बघा JF-17, America देशाचा आहे F-16 आणि फतेह 1 हे इराण देशाचे आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, JF-17 चीन देशाचे आहे, F-16 America देशाचे आहे आणि फतेह 1 इराण देशाचे आहे. 12वा प्रश्न आहे, भारत जगातील कितवा सर्वात मोठा वाहन निर्माता देश बनलेला आहे? तर तिसरा. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा वाहन निर्माता देश बनलेला आहे. 13वा प्रश्न आहे, विकसित कृषी संकल्प अभियानाची घोषणा कोणी केलेली आहे? तर पर्याय ड, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी विकसित कृषी संकल्प अभियानाची घोषणा ही नुकतंच केलेली आहे. 14वा प्रश्न आहे, वर्ल्ड रेड क्रॉस डे कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर दरवर्षी 8 मे या दिवशी वर्ल्ड रेड क्रॉस दिवस हा साजरा करण्यात येतो. 15वा प्रश्न आहे, मुख्यमंत्री सुपोषण योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर पर्याय ड, उत्तर प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे मुख्यमंत्री सुपोषण योजना. मुख्यमंत्री कोण आहेत उत्तर प्रदेशचे? तर योगी आदित्यनाथ. 16वा आणि शेवटचा प्रश्न आहे, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारा मेडल ऑफ हॉनरने सन्मानित होणारे भुवन रिभू कोणत्या केंद्रशासित प्रदेश वा राज्याशी संबंधित आहेत? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय क, दिल्ली. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहेत बघा भुवन रिभू, ज्यांना वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारा मेडल ऑफ हॉनरने नुकतंच सन्मानित केलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, भुवन रिभू दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाशी, राज्याशी ते संबंधित आहेत, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.